मम्मी डर गए, मम्मी डर गए, मम्मी डर गए. आता उघडून बघूया इंटेरियर कसं आहे बघूया. हा बघा, इथं छान असं लुक दिलेलं आहे त्यांनी. आईच्या!
काय रे, डोळ्यात?
डोळ्यात नाही, डोळ्याच्या साईडला जाऊन पडलं. शुभ सकाळ मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळी पाडवा आणि आज असा विषय आहे का सणासुदीला बायका माहेरी जात असतात. तर मी पण माझ्या मॅडमला आता सोडायला चाललो आहे.
गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही चाललेलो आहोत कल्याणला, म्हणजे मी आणि माझ्या काकाची मुलगी आम्ही दोघी चाललोय. तर आम्ही आता सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आता आम्ही जाणार आहेत पेठला. पेठवरून आम्ही बसने जाणार आहेत नाशिकला. तर चला, पुढचं आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, बाय बाय.
तर आता नवीन पिकअप आणलेली आहे ना, ती म्हणजे कर्नाळीमध्ये आणणार आहे. तर तिथून रोशनला आणायला जायचं आहे. तर मी रोशनला इथं सोडतोय मी जवळच. हां, तर इथंच सोडतोय मी जांभिरीला. तिथून मग तो जाईल त्यांच्यासोबत. तर चला, मी आता नवीन, तर मंडळी, नवीन पिकअप आणलेली आहे आपल्या रोशनभाईंनी. तर आता पूजा करायची आहे. जबार भाऊ, एवढं लेट काय झाला? जबरदस्त रे भाऊ. आता पूजा करायची आहे आपली, म्हणजे आई पण आलेली आहे पूजा करण्यासाठी. एकदम मस्त न्यू मॉडेल आहे, भारी गाडी आहे आपली. तर मंडळी, आता मी तुम्हाला पूर्ण गाडी दाखवतो. तर बघा, पॉवर स्टेअरिंगची आहे, म्हणजे लेटेस्टच्या पॉवर स्टेअरिंगच्याच असतात. Bolero pickup FB extra strong 130T. आता उघडून बघूया इंटेरियर कसं आहे बघूया. हा बघा, इथं छान असं लुक दिलेलं आहे त्यांनी. ड्रॉवर आहे आणि मीटर पण भारी आहे, म्हणजे एकदम डिझाईन वगैरे काय. आणि ही स्टेअरिंग अशी आहे, गिअर बघायची. आणि सीट वगैरे एकदम परफेक्ट दिलेलं आहे. बघा, आतल्या साईडने पण भारी आहे. आणि पाठीमागं हे बघा, असं असतं. म्हणजे बाकीच्यांना तर माहीतच नाही राहत. पिकअप पहिल्यांदा सर्वात आधी अशी राहते, नंतर आपण आपल्या इच्छेनुसार काय त्याला डिझाईन द्यायची ती द्यायची असते. आतल्या साईडने असे बघा इकडं. चला, अजून पूर्ण दाखवतो तुम्हाला. बघा, तर मस्त आहे पिकअप. तर आपण जशी वाटेल तशी बनवूया. तर आता गायत्री मॅडम चाललेली आहे, रोशन चाललं आहे निम्म्यापर्यंत पिशवी घेऊन. महेश दाजींनी पण बॅग घेतली आहे.
काका सोडतंय तिथं, तिरड्यात जातंय काका, त्याच्यामुळं तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. मागं ठेव बॅग, माग ठेवा दाजी. कस काय विसरतील ते, काय दुबईला चालले? पियुष कुठे गेला? तर आता चाललंय.
नाही काय आहे काय?
<laughs>
आंबू पडायला.
आता मी, भावेश आणि रोशन चाललोय पोल्ट्रीकडं फटाके उडवण्यासाठी. म्हणजे पिल्लं तर नाही मध्ये, आता बॅच केलेली आहे, पण आम्ही तिकडं खाली आता बाबा झोपलेले आहेत ना, म्हणून खाली जाऊन फटाके फोडणार आहेत. तर वेगवेगळे एक्सपेरिमेंट करून बघूया आपण. चला. तर आता हे फटाका, कोणता फटाका आहे भाऊ? दाखवतो मला.
ठीक भाऊ.
आपटी बॉम्ब आहे. या काय आपटी, लायटर घेऊन आलाय डायरेक्ट भाऊ.
पेटव.
लायटर नाही भाऊ, अगरबत्ती लावायची असते.
पेटव, मला पळता येणार नाही तो पॅन्ट.
पेटेन पण वाकणार नाही आपले. सर रे. ए भाऊ, तू कोणत्या साईडनी लावलंय? सर भाऊ, ते फटाक्याचा आवाजच नाही, बघायची भीती वाटत आहे.
नाही, अगरबत्ती नाही पाहिजे.
चेट रे लवकर. आता आपल्या भाचरांची एंट्री झालेली आहे. केव्हापासून आपण वाट बघत होतो.
अरे ऐक.
अरे बापरे, कोण आलेले? कोण आलेले? आले बापले, कोण आलं?
कोण आलं आणि काय घेऊन आलं?
काय आणलं मला? काय रे,
काय आणलं सर?
काय आणलं?
दे मला.
अरे ए भाई, गडा बिडा फुल ना भो, शायनिंग ना भो, शूज बीज घालून मामा. ए भाई, गडा ना खतरनाक, जबरदस्त. चला चला, घरात चला. दाजी लगेच चालले? या ना, जेवून जा.
चल, इकडे बाबा. बाबांना सांग काय.
तर रियांश आता पेढे वाट राहिला. आता बाबांना पेढे नेऊन देतोय. बाबांना दे पेढा.
काय घेतलंस तुम्ही सांग.
काय घेतलं? पेढा बाबांना.
काय घेतली स्कूटी घेतली की नाही?
सांग, स्कूटी घेतली, गाडी घेतली, सांग मी.
हा हा दे, हा दे, हा दे.
सांग ना रियांश, बाबांना सांग मी गाडी घेतली.
बाबांना सांग गाडी घेतली.
तर आज दिवाळी पाडवा आहे. दिवाळी पाडवा असला की कसं बायको असते ती नवऱ्याला ओवाळत असते. हा, मग काय, बरोबर ना? मग कोण ओवाळत आहे? झाली ओवाळणी. दाजी आता ब्लँक चेक टाकणार डायरेक्ट ताटामध्ये.
आणि
<laughs> हा हा हा.
गाड्या नाही काम करतो.
ओके, नाईस नाईस. आणि इकडं आता रियांश भाई फुल नाही का त्याची मजा आहे भाई, एकुलता एक आहे ना का भाचा, फुल हवा कोठा लावू.
कुठं लावायचं विचार आईला. आईला विचार कुठं लावू मग? चल आपण दोघं बाहेर जाऊन लावू. चल ना, आपण दोघं फोडू ना.
आपल्याला दीदी आणि दाजींची रील्स काढायची होती, त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस करत होतो. म्हणजे बिहाइंड सीन तुम्ही आता बघा. तर रिझल्ट आता तुम्ही बघा पुढे, नक्कीच बघा कसा वाटला तुम्हाला सांगा. एक मिनिट, एक मिनिट. तर आता पियुष आपला स्काय शॉट त्यांनी पेटवलेला आहे, बघूया आता.
ए वरती पेटणार आहे का खाली पेट?
<laughs> आई घाबरली हो. ए थांब ना, थांब ना.
थांब ना अगं.
थांब ना, व्हिडिओ काढायचा आहे.
मम्मी डर गए, मम्मी डर गए, मम्मी डर गए.
ए थांब, आई जवळ लाव.
एवढी कस काय घाबरट आहेस तू? तुझ्यामुळे आम्ही पण घाबरट झालोय.
अगं वरती जाऊन ना.
थांब ना. वरती कुठं कुठं
वर इथून पाय तिच्या वर.
जाऊ देवा, आता आई गेले, आता आपण दुसरा फटाका पेटूया. भावेश काय पेटू राहिला?
स्काय शॉट फिट
दाखव कसं आहे, किती शॉट आहेत?
12, 12.
12 आहे का? कडक. तर आता भावेश लावणार आहे, बघूया किती वर चेटणार आहे. आणि आता रियांश पण इथं, आता आमचे भाचेराव पण आता बघताय.
हे आपण वेगवेगळे करून पण फोडू शकतो. फोडायचे का एक एक?
नको आता फोड ना. अरे एवढं आता पियुष, अरे चटव चटव चटव. मी इमरी फुल झाली, पियुषनी पेटवली आता बाबू. ए काय फुस फुस का नाही, फुस गेला. आबा दुसरा, आबा तिसरा. औ हो हो. अरे हा कुठे गेला? हा बघा,
वर तोंड नको करू. ए, ते पडली आग.
खतम.
ते पाय ते.
कोणता कोणता लावलाय पियुष? साधा. तरी पण मी पाहणार नाही,
फटाका फटाका फटाका.
मैं नाही देखूंगा. काय रे, अरे तडतडी होती तरी.
हाच सांगायचं ना, हाच ना.
हा ना.
बटरफ्लाय होता, बटरफ्लाय कुठं ते बरं का शेवटला.
आता आपल्याला स्पेशल हा किती शॉर्टचा आहे रे भाऊ?
हा पण 12च आहे.
12 शॉर्टचा आहे का?
नाही, वेगळा आहे हा.
वेगळा आहे का?
थोडा महंगा है.
तर बघूया आता हा किती आहे.
थोडा महंगा आहे.
भावेशने भरपूर फटाके आणले होते, पण भावेश म्हणतो पुढच्या वर्षी अजून आपण ट्रक भरून आणूया. बघा आता सध्या एवढे आणले, तर आपण परत उडून बघूया फटाके. आणि आम्ही दुसरा मोठा स्काय शॉट आहे तो लावायचा आहे. तर रियांशला, ए भाऊ चल रियांश चल, फटाका वरती ढगात ढगात जातो तो, ढगातला फटाका आहे.
ते वरती जाऊन आपण इथून बघू ना, इथून बघू ना.
चल नाही येत, जाऊ दे मग. हा, खेळ तू इथं. बघा, 12 शॉटचा आहे स्काय शॉट. बस आता पेटू राहिला. लायटरनी चेटवलंय भाईनी. आता बघूया किती उंच जातंय त्या, पाहूया. चला. केव्हा भेटते? हा बघा, अरे वा. अरे इथून तर दिसतच नाही. आईच्या. डोळ्यात नाही, डोळ्याच्या साईडला जाऊन पडलं. झाले खतम. हा काय पेटू राहिला आता. थोडे उरले होते ते आपले स्काय शॉट पेटले नव्हते. आता पियुष पेटून पाहायला आला. थोडं मागे रे भाऊ. कुठं रे? अरे वा, चेटवली आता रोशननी. ए भाषेच्या सोबत फिर ना. अरे यार, नाचायचं असतं याच्या सोबत.
ये एक पतला सा बॉम्ब है.
काय नेमकी?
माहित नाही ते आम्हाला पण, नवीनच बघितले आम्ही.
कसं लावायचंय? आडवा, उभा, तिरकावा, सरळ?
माहित नाही कसं लावायचं.
भाऊ, आणि ती वात काढली का ती? काढ लवकर. आता भाऊ पेटवणार आहे पियुष, बघूया. मला पण पळायला लागेल ना. ए सरक रे, माग कोण आहे रे माझ्या? ए. पळ रे भाऊ.
ये पळ पळ.
पळ पळ पळ. काय होणार आहे याचं काय माहित. <laughs> ए यार, मग. फक्त लढ म्हणा. भारी पेटला रे.
पण भारी भेटला.
हा हा.
अबे इथे पेटवलं असतं चाललं.
आता ताई पहिल्यांदा पेटवणार आहे फटाकडा.
तो पेटत जात, घाबरू
अरे, अरे, अरे. खतम. ये तो शुरू होते ही खतम हो गया.
आता हा पेटव.
तर मंडळी, आता आमचं सगळं फटाके वगैरे फोडून झालेलं आहे. स्काय शॉट, भुईचक्र असेल नसेल ते.
आपण एक काहीतरी करू ना जोक.
आता काय जोक करते? तर तुम्हाला सर्वांना दिवाळी तुमची चांगलीच गेली असेल आपण असं समजूया.
तू पण.
आणि हा बघा, छोटा डॉन पण आलाय. सांग, हाय कर, हाय कर.
माझं घड्याळ.
हॅपी दिवाळी सांग त्यांना.
घड्याळ दाखवतो.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सांग.
हॅपी दिवाळी सांग ना.
हॅपी दिवाळी. तर आमच्याकडून तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पण सांगा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. Bye bye.